महापालिकेच्या पोर्टल आणि माय सोलापूर ॲपवरील तक्रारींचा निपटारा करण्यास विलंब करणाऱ्या 2 अधिकाऱ्यांना दंड करण्यात आला आहे.
महापालिकेचे पोर्टल आणि माय सोलापूर ॲपवर नागरिकांनी केलेल्या तक्रारींचा निपटारा करण्यास विलंब लावल्याबद्दल उद्यान आणि विभागीय कार्यालयातील अधिकारी या दोघांवर एकूण 500 रुपये दंडांची कारवाई झाली. मनपा आयुक्तांनी नागरिकांसाठी माय सोलापूर ॲप उपलब्ध करून दिले आहे. या ॲपवर आलेल्या तक्रारींचा आयुक्त कार्यालयाकडून दररोज आढावा घेतला जात आहे. तक्रारींचे स्वरूप आणि तक्रारी सोडवण्यासाठी कालावधी निश्चित करून दिला आहे. या तक्रारींकडे काही जण दुर्लक्ष करत आहेत. यापैकी उद्यान विभागाच्या तेजस्वी सवाई सर्जे यांच्याकडे 3 तक्रारी प्रलंबित राहिल्या, त्याबद्दल त्यांना 300 रुपये दंड झाला. विभागीय अधिकारी कार्यालयातील विजय लोखंडे यांच्याकडे 2 तक्रारी प्रलंबित राहिल्या, त्याबद्दल त्यांना 200 रुपये दंड करण्यात आल्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी काढले. घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामात आरोग्य निरीक्षकांचे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी आहेत. याबद्दल आरोग्य निरीक्षकांना 5000 रुपयांचा दंड करण्यात आला आहे.